मेळघाटातील बासपाणी गावातील नागरिकांनी गावातील दारूबंदी व गावात सुरू असलेले अवैध धंदे बंद करण्यासाठी शुक्रवारी भाजपचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांना बोलावून दारूबंदी करण्याचा निर्णय घेऊन जनतेला दारूच्या व्यसनापासून दूर राहण्याचं आवाहन केलंय. दारूच्या मोहापायी अनेक कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त होत असल्यामुळं गावातील महिलांनी पुढाकार घेऊन दारूबंदीच्या एकमुखी निर्णय घेतलाय. सध्या दारू व्यसनाचे गंभीर परिणाम आपल्या परिवाराला भोगावे लागत असून दारूचा सर्वाधिक त्रास महिलांना होत आहे. सध्या दारूच्या मोहामुळे महिलांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असल्यानं महिला संतप्त झाल्या. दारूच्या सेवनामुळे महिलांच्या किचनचे बजेट कोलमडून पडत असल्यामुळं मुलाबाळांच्या शिक्षण व पोटापाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. गेल्या अनेक वर्षापासून बासपाणी गावात रोजगाराची कोणतीही साधनं उपलब्ध नसल्यामुळं येथील बहुतांश कुटुंब हातमजुरीवर अवलंबून असल्यानं मुलाबाळांचे मोठे हाल होत आहेत. बासपाणी इथं दारूबंदीसाठी घेण्यात आलेल्या सभेत भाजपा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार प्रभुदासजी भिलावेकर यांनी नागरिकांशी संवाद साधून दारूबंदीच्या दिशेनं पुढे जाण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करून दारूच्या दुष्परिणामामुळं लहान लहान मुलाबाळांचं आयुष्य धोक्यात आलं आहे. सभेला ग्रामपंचायत सरपंच, पोलीस पाटील आळा पटेल, भाजपचे नेते साबुलालजी पाटणकर, एनोरकर सर तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावकऱ्यांनी एकमुखांनी घेतलेला निर्णय हा गावाला व्यसनमुक्त, प्रगत व आरोग्यदायी करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.